यंदाच्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडेंचा शेवटच्या घटकापर्यंत समावेश होईल की नाही अशी शंका उपस्थित केली जात असतानाच अखेर त्यांनी मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपदाची शपथ घेतली. कारण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे असलेले वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं. वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी भर कार्यक्रमात केलं होतं. त्याशिवाय परळीत फक्त वाल्मिकांनांचं चालतं, वाल्मिकांना धनंजय मुंडेंच्या हाताबाहेर गेले आहेत आणि परळीत दहशत वाढली असे आरोप रोहित पवारांनी काही दिवसांपूर्वी केले होते.
वाल्मिक कराडच्या नावाने तिथं दाखल झाला होता. वाल्मिक कराड बरोबर 4 लोकांची नावं घेतली गेली होती आणि ही 4 लोक ही या 9 तारखेच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा तिथं गुन्हेगार आहेत अध्यक्ष महोदय.
आता याच सगळ्या गोष्टी घडत असताना हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा चांगलाच पेटलेला आहे. विरोधी पक्षातील जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणावरून सरकारला आणि विशेषतः धनंजय मुंडेंना धारेवर धरलं असताना महायुतीमधीलच सुरेश धस यांनीही हे प्रकरण चांगलंच लावून धरले.
सहा पात्र्याच्या घराचा माणूस स्कॉर्पिओ मध्ये कस काय फिरतो अध्यक्ष महोदय? त्याला कोणी स्कॉर्पिओ दिली? बक्षीस म्हणून दिली का डायरेक्ट त्याच्या नावावरती दिली?
या सगळ्या चर्चा घडत असताना मंत्री धनंजय मुंडे हे मात्र हिवाळी अधिवेशनाचे 4 दिवस उलटून गेले तरी सभागृहात फिरकले नाहीत. वाल्मिकांना खरंच डीएम म्हणजेच धनंजय मुंडेंचं राजकारण संपवणार का? या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. वाल्मिकांना खडा तो व सरकार से बडा अशा आशयाचं पोस्टर बीडमध्ये झळकत असल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला. आणि असा कोण आहे तो वाल्मिक कराड ज्याला महायुती सरकारमधील मंत्री पाठीशी घालत आहेत, असा थेट सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला.
खंडणीमध्ये आपण वाल्मिक कराडला आरोपी केलाय. हे सगळं खून आणि हे सगळं संदर्भ कुठे येतो? हा टिंब दुसरीकडे जातो कुठे? तर अशोक सोनवणेच्या इथे जो मारहाण झाली ते खंडणीच्या ह्याच्यासाठी गेले होते ना तिथे.
त्यांच्यासोबतच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील औचित्याचा मुद्दा उपस्थित करत एका आमदाराला सुरक्षा रक्षक मिळतो एक, पण एका गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तीला म्हणजेच वाल्मिक कराडला 2 सुरक्षा रक्षक कसे मिळतात असा प्रश्न त्यांनी विचारला.
की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात?
हे सर्व प्रकरण घडत असताना सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी असल्याचं मत विरोधी बाकावरील आमदारांनी व्यक्त केले. तर दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडेंसारख्या एका मोठ्या राजकीय नेत्याचा वरदहस्त असल्यामुळेच वाल्मिक कराड याला पोलीस अटक करत नाहीत असा देखील आरोप केला जातोय. 2-3 दिवसांपूर्वी माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर धनंजय मुंडे आले आणि त्यांनी पत्रकारांना विचारलेल्या प्रश्नावरती उत्तर दिलं. वाल्मिक कराड हे माझ्या जवळचे असल्याचं त्यांनी कबूल केलं, परंतु त्यानंतर धनंजय मुंडे हे यंदाच्या हिवाळी अधिवेशनात कुठेही दिसून आले नाहीत, ते अचानक गायब झाले. आता अचानक धनंजय मुंडे गेले तरी कुठे असा देखील प्रश्न या माध्यमातून उपस्थित होतो. वाल्मिक कराडचा मुद्दा सभागृहात रोज चर्चेला जातोय.
सरकारला धारेवर धरण्याचं काम विरोधकांकडून केलं जातंय, पण अशातच धनंजय मुंडेंचं मंत्रिपद ही वाल्मिक कराड यांच्यामुळे धोक्यात आले की काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. जर वाल्मिक कराडवर राजकीय नेत्याचा वरद हस्त असेल तर त्या व्यक्तीला म्हणजेच धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून वगळण्यात यावं अशी मागणी नुकतीच नाना पटोले यांनी केली आहे आणि यावर सरकारने उत्तर द्यावं असं देखील ते बोलले. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावरचं आपलं मौन सोडलेलं आहे आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणावरती भाष्य केले. सर्व प्रकरणाचा तपशील त्यांनी सांगितला. त्याशिवाय वाल्मिक कराड यांनी 2 कोटींची खंडणी मागितल्याचा देखील त्यांनी त्यात संदर्भ दिला. त्याशिवाय खंडणीचा जो गुन्हा आहे त्यामध्ये वाल्मिक कराड याचं नाव घेऊन त्याच्यावरती 100% गुन्हा दाखल होणार आणि कारवाई होणार असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. तर त्या प्रकरणाचा सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरणात कसा संबंध आहे त्याचा देखील तपास करून जर त्यामध्ये जो कोणी आरोपी आढळेल, जर वाल्मिक कराड त्या प्रकरणात आरोपी आढळला तर तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या नेत्याच्या जवळचा आहे, काय पदावर आहे याचा कोणताही विचार केला जाणार नाही आणि त्याच्यावरती कारवाई केली जाणार हे त्यांनी सभागृहातील आपल्या भाषणात स्पष्ट केलं. संबंधित प्रकरणात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत संघटित गुन्हेगारीखाली गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्पष्ट केलंय. बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आणि सध्याचं घडलेलं सरपंच हत्या प्रकरण हे चर्चेत आलं असतानाच धनंजय मुंडेंच्या मात्र अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. कदाचित त्याच्यामुळेच धनंजय मुंडे हे गेल्या 4 दिवस उलटून गेले तरी अजून हिवाळी अधिवेशनात दिसत नाहीयेत. चहू बाजूंनी सध्या धनंजय मुंडे हे अडकले असून त्यांचं मंत्रिपदही आता धोक्यात आल्याचं दिसून येते. एका बाजूला मंत्रिमंडळ विस्तार झाला असला तरी खाते वाटप प्रलंबित आहे. अशात अजितदादांच्या राष्ट्रवादीत दोन मोठ्या आणि महत्त्वाच्या घटना घडल्या. एक म्हणजे छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून त्यांची झालेली नाराजी, तर दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे यांचं सरपंच हत्या प्रकरणात नाव पुढे येत असल्याने झालेली गोची. यामुळे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीच्याही नाकी नऊ आल्याची चिन्ह आहेत. सध्या वाल्मिक कराड याच्यावरती गुन्हा दाखल झाला असला तरी वाल्मिक अण्णा नेमके आहेत तरी कुठे हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. मागच्या 4 दिवसांपासून सभागृहात वाल्मिक अण्णा हे नाव अखंड महाराष्ट्र ऐकतोय. आता वाल्मिक अण्णा कराड हे नावच धनंजय मुंडे यांच्या राजकीय भवितव्यासाठी धोक्याचं ठरतंय. धनंजय मुंडे यांच्या खांद्याला खांदा लावून मतदारसंघात काम करणारा वाल्मिक अण्णा कराड आता धनंजय मुंडेंसाठीच डोकेदुखी ठरलाय की काय? पण सगळ्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांची राजकीय कारकीर्द खरंच धोक्यात आली आहे का? मंत्रिपदी धनंजय मुंडे असताना वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती निपक्षपातीपणे चौकशी होऊन या प्रकरणात न्याय मिळेल असं आपल्याला वाटतं का? या सर्व घडामोडींबद्दल आपली प्रतिक्रिया काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.